दोन किलो गाजरे आणले बाजारातून, मस्त स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यावरची साल काढली, मस्त तुकडे करून घेतले असे. आपण याला मिक्सरमध्ये दळणार आहे. मी किसून नाही घेत, मागे मी किसून करून दाखवला होता. आता मी मिक्सरमध्ये सगळे गा बारीक करून घेते तुकडे. हे बघा, अशा प्रकारचे मी मिक्सरमध्ये दळून घेतलेले. त्याचा त्याच्यासाठी साहित्य दोन किलो गाजरे आहेत ना, त्याच्यासाठी एक पाव खवा घेतला, अर्धा लिटर दूध घेतलं, एक पाव साखर घेतली आणि एक वाटी काजू बदाम घेतले आणि विलायची घेतली. आता तूप गरम झालं, त्याच्यामध्ये मी गाजरचा किस टाकून दे. आपण याला आता असंच पाच मिनटं राहू देऊ. मग याच्यात दूध आणि ते साखर आणि ते टाकू आपण. याच्यात आपण आता दूध आणि साय सगळंच टाकून देऊ. त्याच्यात आपण बी साखर बी लगेच टाकून देऊ. दूध मस्त आटत आलं आता, साखर आणि दूध. आपण याच्यात आता खवा टाकू. दोन किलो गाजराला एक पाव खवा टाकला मी. त्याच्यात आता आपण काजू बदाम बी टाकू, विलायची पावडर बी टाकू आणि मस्त पाच सहा मिनटं आता याला असं गॅसवर राहू देऊ. आपला गाजरचा हलवा आता होत आलेला आहे. चांगला चार पाच दिवस टिकतो हा गाजरचा हलवा, जास्तच टिकतो, पण दोन किलोच्या मानाला पाच सहा जणं सात आठ जणं खाऊ शकतात. अजून अजून त्याला मी पाच मिनटं अशीच गॅसवर ठेवते. हे बघा, आपला गाजरचा हलवा तयार झाला. एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम रवाळदार आलेला आहे. एकदम भारी स्वादिष्ट आणि टेस्टी पण आलेला आहे, रवा रवासारखा. मी तुम्हाला आता ताटात काढून दाखवते. कशा वाटला आपला गाजरचा हलवा ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि अशा गाजरचा हलवा करून बघा, एकदम रवाळदार मस्त.